Good morning. आज मी बनवलेली मस्त अशी मसाला डाळ. मला तर असं वाटलेलं मी मसाला डाळ बनवली आहे म्हणजे सगळ्यांना जाम आवडणार, कारण मी आत्ता माझ्या फ्रेंडच्या घरी गेलेले तेव्हा तिने ही मसाला डाळ बनवलेली आणि मला ती खूप जास्त आवडलेली. त्यामुळं मी ठरवलं की मीही ही मसाला डाळ घरी जाऊन ट्राय करणार. त्यासाठी मी मस्त फोडणीची मी तयारी करून घेतली. डाळ ही छान शिजवून घेतली. फक्त फरक एवढाच की तिने तूर डाळ वापरलेली, मी मूग डाळ वापरली. आणि मग मस्त रेसिपीची तर तयारी केली. मस्त कढईमध्ये तेल ओतलं, कढीपत्त्याची, जिरे, मोहरीची छान असा तडका दिला, कांदा टाकला. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेतला. त्यामध्येच ॲड केलं थोडंसं टोमॅटो. टोमॅटोही छान परतून घेतलं. टोमॅटो परतलं की त्यामध्ये लसूण खोबरं ॲड केलं. लसूण खोबरं एकसारखं भाजून घेतलं. त्यामध्ये घरचा काळा मसाला ॲड केला आणि बेगडी मिरची पावडर ॲड केली, जी की तरी येण्यासाठी. आता छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालं की त्यामध्ये मी हळद ॲड केली. हळद छान परतून घेतली आणि त्यामध्ये मी चिंचगुळाचं पाणी ॲड कर केलं. पाणी ॲड केलं की त्यामध्ये शिजलेली डाळ टाकली, थोडंसं गरम पाणी टाकलं, थिकनेस मेंटेन केला. खूप छान झालेली डाळ. पण प्रॉब्लेम हाच झाला की घरचे सगळे बोलायला लागले की डाळीच्या आमटीमध्ये कांदा थोडीच कोण टाकतं. त्यामुळं ही माझ्यासाठी फेल रेसिपी होती. घरी जास्त कोणाला आवडलेली नाही, पण मला जाम ही रेसिपी आवडलेली. मी खूप छान असा ताव दिला. तुम्हीही ट्राय करा. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली आणि नेक्स्ट व्हिडिओ मी कोणत्या रेसिपीवरती बनवू तेही सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत.